महाश्वेता ही डॉक्टर सुधा मूर्ती यांची कादंबरी आहे. तिचा अनुवाद उमा कुलकर्णी यांनी केलेला आहे. महाश्वेता ही कादंबरी वाचून पूर्ण झाली. यातील अनुपमा हे पात्र मुख्य आहे. अनुपमा ही सुंदर लावण्यवती होती. ती एका गरीब शाळा मास्तरांची मुलगी होती. तिचे एका डॉक्टर मुलाशी लग्न झालं. तो खूप श्रीमंत होता. त्यांनी सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. लग्न झाल्यानंतर काही महिन्यात तिच्या शरीरावर कोडाचे डाग आले. तिच्या घरच्यांनी तिला कचरा कुंडीत टाकल्याप्रमाणे हाकलून दिले. या क्षणी तिला तिचे माहेर आणि सासर दोन्ही परके झाले. अनुपमा ही अनुपमाने तिचे अस्तित्व स्वतः उभारले. आपल्या आयुष्यात संकट येणे, भोग, प्रारब्ध हे काही आपल्या हातात नाही. पण कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यात आर्थिक स्वातंत्र्य असणे हे खूप महत्त्वाचे आहे. या कादंबरीचा शेवट खूप मस्त आहे. अनुपमा ही खूप जवळची वाटते वाचताना. पुस्तक हातात घेतले तर खाली ठेवू वाटत नाही.